नमस्कार मित्रांनो, इयत्ता सातवी जुनी बालभारती यामधील एक उतारा धडा मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे, ज्याचं नाव आहे असा आमचा डोंगरगाव. लेखक बाबा मोहोड. डोंगरगाव हे विदर्भातील एक चिमुकले गाव. पानशेतचे धरण फुटून पुण्यामध्ये जलप्रलय झाला ही बातमी कळताच डोंगरगावातील लोकांनी आपली सहानुभूती व प्रेम कसे व्यक्त केले ते या धड्यात आपल्याला पाहायला मिळेल. चला तर वाचूया आपण. डोंगरगाव. हो, डोंगरगावच, पण तसा डोंगराचा अगदीच कमी संबंध या गावाशी आहे. एखाद्या बाईने दूर उभे राहून आपल्या चिमण्या बाळाचे संरक्षण करावे तसा गावच्या पाठीशी हा डोंगर उभा आहे. एखाद्या भव्य पुरुषासारखा सपाट काळीशार जमीन, मुबलक पाणी व डेरेदार आम्रवृक्षांची घनदाट छाया असे या गावाचे वैभव आहे. हा डोंगर म्हणजे लहानशा गावातला एक वरदानच आहे. आणि याच कारणाने असेल कदाचित डोंगरगावच्या कोणा आजोबा पंजोबा खापर पंजोबांनी गावाला पहिली हाक मारली असेल डोंगरगाव. जेमतेम हजार एक लोकवस्तीचा आमचा डोंगरगाव तसा गरीब आहे. सातपुड्याच्या पायथ्याशी बसल्या असल्यामुळे गाव निसर्ग सौंदर्याने समृद्ध आहे. गावाभोवती आंब्याची चार पाच हजार डेरेदार झाडे आहेत. जमीन सुपीक आहे. मुठभर दाणे पेरले की गाडीभर पदरात पडतील अशी. नवरा बायको सकाळी कामाला लागले की सायंकाळपर्यंत डोंगरगावात विहीरसुद्धा तयार होऊ शकते. गावाला डाव्या कुशीत घेऊन गोड पाण्याची मेघा नदी वर्षभर वाहत असते. निसर्गाने डोंगरगावाला असे भरपूर दिले आहे, पण पोटापुरते. संग्रहासाठी मात्र डोंगरगावाजवळ कधीच नसते. असा हा विदर्भाच्या अनेक गावांपैकी एक आमचा डोंगरगाव. आमच्या डोंगरगावात वर्तमानपत्र येते, पण रोज नाही, आठवड्यातून दोनदा. टपालवाला ते वर्तमानपत्र कोणाच्या तरी स्वाधीन करून मोकळा होतो आणि सायंकाळचा अंधार होईपर्यंत फिरत भटकत ते आमच्या हातात येऊन पडते. आजही नेहमीच्या पद्धतीने ते वर्तमानपत्र माझ्या हातात पडले. पिंपळाच्या पारावर बसल्या बसल्या मी ते उघडले आणि वाचले. बापरे, केवढी भयंकर बातमी होती त्यात. पुण्यास महापूर, अर्धे अधिक पुणे जलमय, लाखो निराधार, पानशेत धरण फुटले. मी वर्तमानपत्र हातात घेऊन लगेच गावात फेरी मारली. पंधरा मिनिटात अवघ्या डोंगरगावभर बातमी पसरली. मुले माणसे माझ्याभोवती गोळा झाली. गावात सायंकाळी सभा झाली. मारुतीच्या ओट्यावर सगळे गावकरी जमा झाले. कोणी मूठपसा धान्य आणले, कोणी जुने कपडे आणले. हा हा म्हणता गावाची मदत एका ठिकाणी गोळा झाली. गावचा शंकरभाऊ म्हणाला, हे कपडे तसे नेऊ नका. मग कसे न्यायचे? माया धंदा आहे ना. बस तर मग सकाळी ते सगळे कपडे मी धुवून देतो. हे कपडे पुण्यात जाणार, कपडे स्वच्छ नको? अरे पण तत बेमार आहे का? असलं म्हणून काय झालं? हे पंचाचं काम आहे, पंचाचं म्हणजेच देवाचं. पण तुले पैसे नाही भेटणार या कामाचे. अरे तिकडे लोकाईची घरं वाहत गेले आणि इकडे मले पैशाच्या गोष्टी सांगते. या डोंगरगावचा वठ्ठी अजून मिळाला नाही म्हणलं. यावेळी शंकरभाऊचा आवेश काही और होता. जणू अवघ्या डोंगरगावाला तो आव्हान देत होता. मग गंगाराम शिंपी पुढे झाला आणि म्हणाला, आता ते समद कपडे मला द्या, रातभर मी ते शिवून ठेवतो. झाले. त्या रात्री गंगाराम फाटक्या कपड्यांना ठिगळे लावत रात्रभर जागला. दुसऱ्या दिवशी दिवसभर शंकर ते कपडे मेघामाईच्या शुभ्र धारेत धुत राहिला. दुसऱ्या दिवशी पुन्हा मारुतीच्या पारावर सभा झाली. गावचे म्हातारे आबा म्हणाले, हे कपडे आन पैसे तसे नका पोटू, आपल्या शेषाले पाठवा हे सामान घेऊन. त्यानं पुन्हा पाहिलं हाय, साहेब लोकायले त्याले ओळखतेत. आबा हे सारे माझ्याबद्दलच बोलत होते. मला हसू आले. आबांनी माझ्याबद्दल काय काय समजुती करून घेतल्या होत्या देवाला माहीत. मला सारी दुनिया ओळखते असे त्यांचा भोळा समज. शेवटी आबा मला म्हणाले, शशा तू नाही म्हणू नको. हे गरिबांची मीठ भाकर हाय, सुदामाचे पोळे हाय. देवाचा प्रसाद देवाजवळच नेऊन द्यायला पाहिजे. तू तिथं ओळख हाय, आम्ही उमरावतीच्या पल्याड काही पाहिलं नाही रे. आबांनी आपल्या खांद्यावरील शुभ्र दुपट्ट्याचे एक टोक हातात धरले आणि सुरकुतलेले डोळे टिपले. मी आबांच्या जवळ गेलो आणि त्यांच्या पायावर डोके ठेवून म्हणालो, आबा, जातो मी पुण्याला. दुसऱ्या दिवशी मी पुण्याला जायला निघालो. धान्य विकून आलेले पैसे आणि कपड्यांचे गाठोडे सोबत घेतले. सारा डोंगरगाव मला निरोप देण्यासाठी शिवेपर्यंत आला होता. एक म्हातारी म्हणाली, तिथं कोणती नदी हाय ना, त्या नदीत माय नारळ टाकजो आणि तिले म्हणजो, मायबाई आता तरी कृपा कर. शेवटी डोळ्यापर्यंत पदर ओढलेली सखुबाईने म्हणाली, शशिकांत भाऊजी, कुठंतरी माणसं मेली म्हणतात ना, तिची माती माझ्यासाठी घेऊन ये जा. मी तिले देवाजवळ ठेईन, रोज रोज तिची पूजा करीन. मी सर्वांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि निघालो. इतक्यात पाठीमागून मुलांनी आवाज दिला, शशीदा. काय रे? आमचा चेंडू घेऊन जा.
कशाला? वा रे शशीदा, पुण्याच्या पोराईचा चेंडू वाहत गेला नसल का? मग त्यांना खेळायला चेंडू नको? हा चेंडू त्यायले दे अन आमचा जय हिंद सांग. प्रसंग अगदी लहानसा होता, पण माझे हृदय त्यामुळे भरून आले. चेंडू तो केवढासा, पण त्याच्या पाठीमागचं हृदय, भावना. मुलं पुण्याची काय आणि डोंगरगावची काय, पृथ्वीवरील साऱ्या लहान मुलांच्या भावना त्या चेंडूभोवती गुंफल्या गेल्या आहेत, हेच खरं. माझ्या डोंगरगावच्या मुलांनी मला दिलेला तो चेंडू म्हणजे माझ्या हातात आलेली सर्वात मौल्यवान वस्तू होती जणू. मला निरोप देण्याचा थाटसुद्धा कमी नव्हता. डोंगरगावचा गजादा म्हणाला होता, शशीदा, तुम्ही आता पुण्याला जाणार आपल्या गावचं पिरम घेऊन, पण आम्ही मुक्या मुक्या नाही पाठवणार तुम्हाला, शिवेपातर बँड वाजवू. डोंगरगावच्या शिवेपर्यंत माझ्यासमोर गजादाचा बँड होता, कारण त्याच्या गावाच्या सद्भावनाच आज पाखरासारख्या दूर चालल्या नव्हत्या का? खूप खूप दूर, त्याने पाहिले नाही इतक्या दूर पुण्यापर्यंत. शेवटी मी सर्वांचा निरोप घेतला. मी वळणावर दिसेनासा होईपर्यंत पाठीमागून सारखे आवाज येत होते, हात हलत होते. गाडी वेगात आली. वडनेरा, अकोला, शेगाव एकामागून एक स्थानके मागे पडत होती. सहजपणे माझे लक्ष कपड्यांच्या ढिगाऱ्याकडे गेले. किती व्यवस्थित होता तो. शंकरभाऊंचा, गंगादाचा हात लागला होता ना त्याला. वास्तविक या चिंध्याच, पण त्या साऱ्या द्रौपदीच्या चिंध्या होत्या. सुभद्रेच्या भरजरी पातळाहून देखील भारी किमतीच्या. मला आठवले, इकडे निघताना मी सखू वहिनीला विचारले होते, वहिनी इतकं फाटकं पातळ नेसतेस तू? हं, जरा धडक होतं ते तुमच्यासोबत दिलं, दुसऱ्याला चांगलं द्यावं, निभतील यानेही चार दिवस. वास्तविक आमची सखू वहिनी म्हणजे काही श्रीमंत स्त्री नव्हती. मोलमजुरी हा तिचा धंदा. चार सहा आणे रोज मिळवून कसेतरी पोट जाळायची. पण तिचे मन? गाडीच्या हेलकाव्याबरोबर मीही हेलकावत होतो. मानवाचे मूळ स्वरूप शुद्ध, सात्विक आणि पवित्र असल्याचा अनुभव घेत होतो. तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला धडा कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.